माझी लाडकी बहीण eKYCसाठी सोपी पद्धत सांगतो. क्रोममध्ये जाऊन माझी लाडकी बहीण योजना टाईप करा. पहिली जी लिंक दिसेल त्याच्यावर क्लिक करा. समोरच eKYCचा बॅनर आहे, त्याच्यावर क्लिक करा. तुम्हाला समोरच आधार कार्ड नंबर मागण्यात येईल. कोणताही आधार कार्ड नंबर न टाकता ज्या व्यक्तीला या योजनेचा लाभ भेटला आहे तो टाकून खालील दिलेला कॅप्चा फिल करून इथं टिक करा. जसेही तुम्ही टिक करणार, तुम्हाला नेक्स्टचा ऑप्शन येईल, त्याच्यावर क्लिक करा. जो तुम्ही आधार कार्ड नंबर टाकला असेल त्याच्यावर OTP येईल, तो OTP टाकून घ्या. जर तुमचा आधार कार्ड नंबरला लिंक नसेल तर पहिले लिंक करून घ्या, नंतर नेक्स्टवर क्लिक करा. आता इथं लक्ष देऊन पहा, तुम्हाला इथं वडिलांचा आधार कार्ड नंबर किंवा तुमच्या पतीचा आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. यामध्ये तुम्ही आईचा आधार कार्ड नंबर टाकू शकत नाही. वरती आधार कार्ड नंबर टाकून झाल्यावर कॅप्चा फिल करा. नंतर मी सहमत आहे याच्यावर क्लिक करा. नंतर नेक्स्टवर क्लिक करून द्या. जो आधार कार्ड नंबर टाकला असेल त्याच्यावर एक OTP येईल, तो OTP टाकून घ्या. आता इथं लक्ष देऊन पहा, तुम्हाला तुमची कास्ट टाकायची आहे. इथं जात तुम्हाला विचारत आहे, कोणत्या जातीचे आहेत. तुम्हाला एक शॉर्टमध्ये चार्ट दिलेला आहे, तो बघून तुम्ही टाकू शकता. टाकून झाल्यावर तुम्हाला खाली दोन ऑप्शन येतील, त्या दोन्ही ऑप्शनवर होय म्हणून क्लिक करा. जास्त काही वाचायची गरज नाही आहे या फॉर्ममध्ये. खालच्या दोन्ही ऑप्शनमध्ये होय होय म्हणून फिल करून टाका. सर्वात खाली तुम्हाला एक चौकोनी बॉक्स दिसेल, त्याच्यावर क्लिक करून द्या. नंतर जसाही तुम्ही नेक्स्टवर क्लिक करणार, तुमचा फॉर्म फिल होऊन जाईल. हे सर्व करूनही रिजेक्ट झाला तर मला कमेंट करा.